नमस्कार. बऱ्याचदा असं होतं की आपण मुलांना काहीतरी सांगत असतो, सूचना करत असतो आणि मुलं ऐकतच नाहीत. ओरडलं तरीही फरक पडत नाही. अशा वेळेला मुलांच्या डोक्यात नक्की काय सुरू असतं? का बरं ती ऐकत नाहीत? किंवा आपलं काही सांगायचं चुकतंय का? याच विषयावर आज आपण गप्पा मारणार आहोत डॉक्टर दिनेश नेहेते सरांशी. एनरिच लर्निंग या संस्थेमार्फत गेली दहा वर्ष नेहेते सर हे वेगवेगळ्या पालकांना मार्गदर्शन करतात, पालकांच्या अपलिफ्टमेंटसाठी काम करतात. चला तर मग गप्पा मारूया नेहेते सरांशी. अ, सर, चिकू पिकूच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. अ, आजचा जो प्रश्न आहे तो ऑलमोस्ट सगळ्या पालकांना पडलेला प्रश्न आहे, ते म्हणजे मुलं ऐकत नाहीत. त्यांना तुम्ही प्रेमाने सांगा, ओरडून सांगा, काही वेळेला मारतात सुद्धा पालक, पण तरीही मुलं ऐकत नाहीत. तर मुळात हे असं का होतं? मुलं का ऐकत नाहीत आमचं?
थोडक्यात तुम्ही हा जनरल प्रश्न आपण असं बघूया की आजकाल मुलांचं न ऐकण्याचं प्रमाण वाढलं आहे असं आपण म्हणतोय.
हो.
सो याच्यात परत प्रश्न पडतो की पालकांचं काही चुकतं आहे का?
हम्म.
मी म्हणेन दोन गो दोन्ही गोष्टींचा परिणाम आहे.
हम्म.
पहिलं म्हणजे सामाजिक वातावरण बदललेलं आहे.
बरं.
म्हणजे असा विचार करा की पूर्वीच्या काळी शहरांमध्ये सुद्धा आपण वाड्यांमध्ये किंवा चाळींमध्ये राहत होतो, ज्यावेळी शेजारी पाजारी सगळे मुलांकडे लक्ष देत होते.
हो.
म्हणजे असं पाहिलं तर मुलं एका फॅमिलीची नव्हती, सगळ्यांचीच होती आणि सगळ्यांचंच त्यांच्यावर लक्ष असायचं.
हम्म. अगदी.
सो त्यातनं मुलांना समज देणारे अनेक लोक होते, मुलांना सांभाळून घेणारे अनेक लोक होते. त्याच्याविरुद्ध आज असं झालं आहे की आज फक्त न्यूक्लिअर फॅमिली, दोघं दोघंच, आणि त्यातही आईवर जास्त लोड असलेला दिसतो की ज्याच्यामुळे सगळं सगळी जबाबदारी त्याच्यावरच येऊन पडलेली असते.
बरोबर. आईवर आहे.
आणि मग त्यात ते फ्रिक्शन सुरू झालेले आहेत. म्हणजे मुलांची भावनिकता समजून घेण्यासाठी जी लोकं आजूबाजूला होती ती नसल्यामुळे त्यांच्या भावनांचा कोंडमारा होत असण्याची शक्यता खूप असते.
हम्म. बरं.
आणि हे आपल्याला पालकांना समजून घेणं आवश्यक आहे की आपल्याला मुलांच्या भावना समजून घेता येणं, त्यांची भावनिक परिस्थिती समजून घेता येणं, हे हे लक्षात घेण्याची गोष्ट आहे. सो ही काळाप्रमाणे बदललेली सामाजिक व्यवस्था ज्याच्यामुळे हे प्रॉब्लेम्स वाढलेले दिसतात.
बरोबर. म्हणजे त्यांना काय एक्सप्रेस करायचं हे सांगता येत नाही अशाने म्हणतोय आपण.
अगदीच. म्हणजे अगदी लहान मुलांचा विचार केला की ज्यांना अजून व्यवस्थित बोलता येत नाही, भाषा अजून पूर्ण तयार झालेली नाही आहे, त्यांना खूपदा सांगितलेलं समजत पण नसतं किंवा त्यांना जे काय सांगायचं आहे ते सांगताही पुरेसं येत नसतं.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळी जर समोरच्या व्यक्तीलासुद्धा ते कळत नसेल किंवा कळून घ्यायला वेळ नसेल तर मग तिथं अडचण व्हायला सुरुवात होते.
हम्म.
म्हणजे अगदी साधी गोष्ट की आईने समजा सांगितलं की जर आपल्या बेडरूममध्ये त्या कॉटच्या त्या बाजूच्या कपाटात खालच्या कप्प्यात उजवीकडे अशी अशी वस्तू आहे ती घेऊन ये.
हम्म.
छोट्या मुलाबद्दल आपण बोलतोय तर त्याला एवढं मोठं वाक्य कदाचित कॉम्प्रिहेंडच करता येत नाही आणि मग कसं परत प्रश्न विचारायचा वगैरे ही अडचण असते.
बरोबर. राईट.
मग त्याच्यापेक्षा मी नाही जा.
मी नाही. हां.
सो मी नाही हे सोपं उत्तर असतं आणि आईला वाटतं की हा विरोध करतोय, माझं ऐकत नाही, किंवा कुठेतरी आपण त्यांना पाठवत असतो काहीतरी करायला आणि कशाची तरी भीती असते.
बरोबर. माझं ऐकत नाहीये. बरं.
सो ती भीती आहे हे सांगायच्या ऐवजी मी नाही असं उत्तर येतं.
बरोबर.
म्हणजे संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला थोडासा अंधार असताना जर त्यांना सांगितलं की पलीकडच्या खोलीत नाही घेऊ नये, तर उत्तर येतं मी नाही.
बरोबर.
पण कधीतरी आपणच त्यांना भीती दाखवलेली असते की बागुलबुवा येईल, काहीतरी कोणीतरी येईल, आणि त्या भीतीतनं ते करत नाहीत.
हो. हो.
सो छोट्या मुलांबद्दल अशा प्रकारच्या अडचणी होतात आणि मग ते नाही म्हणतात आणि आपल्याला त्या असं वाटतं की हा ऐकत नाही.
ऐकतच नाहीये. बरोबर.
आणि मग इकडनं फोर्स, तिकडनं भीतीचा अजून त्रास, याच्यातनं तो सगळा गोंधळ जास्त व्हायला लागतो.
बरोबर.
मोठ्या मुलांचं म्हणाल तर ती भावनिक परिस्थिती असते. म्हणजे असं मी म्हणेन, समजा तुमचं मूल टीनेजच्या आसपास आहे आणि शाळेतनं आल्या आल्या अत्यंत त्यांच्या स्लँग्समध्ये वाईट शब्द वापरून शिक्षकांबद्दल रागराग व्यक्त होतोय.
बोलणं सुरू आहे.
सो रिॲक्शन काय असेल तर पटकन असते की असं शिक्षकांबद्दल बोलायचं नसतं, हे काय असं बोलतात का मोठ्यांबद्दल.
हो.
सो आपण दुरुस्त करायला जातो, पण त्यांची भावनिक स्थिती काय ही आपण बघत नाही.
बरोबर.
म्हणजे त्यांचा राग झाला आहे ना, सो रागराग झाला आहे म्हणजे तिथं काहीतरी त्यांच्यासाठी त्रासदायक झालं आहे आणि ते आपण आईबाबांनी नाही समजून घेतलं तर मग त्याचा तिढा वाढत जातो.
बरोबर.
हे स ॲक्युमुलेट होतं, म्हणजे समजूनच घेत नाहीत हे मला, माझी पण काहीतरी परिस्थिती आहे ना, मला पण काही अडचणी आहेत ना, मला पण मित्रांमध्ये राहायचं आहे ना, पण आईबाबा मला समजूनच घेत नाही.
बरोबर.
हा एका बाजूला राग निर्माण व्हायला लागला की मग तो ताण आणि मग ताणातनं न ऐकणं असा तो भाग वाढलेला दिसतो आपल्याला.
पण म्हणजे प्रत्येक वेळेला मूल ऐकत नसेल तर त्याच्या मागे काय हा विचार करणं गरजेचं आहे का थोडासा?
अगदी फारच फारच व्यवस्थित अनालाइज करून सांगितलं एक्झॅक्टली की आप कोणीही ज्यावेळी रागवतो त्यावेळी त्याला काहीतरी कारण असतं ना. म्हणजे आपण स्वतःचा विचार केला तरी आपण कधीतरी उगच वाईट वागणं, उगच रागवणं असं कधी करतो का? तर उगच कधीच नसतं, त्याच्या मागे काहीतरी असतं.
त्याच्या मागे काहीतरी असतं. बरोबर.
आणि हेच आपण जर मुलांबद्दल समजून घेतलं की नाही उगच ते रागवत नाही किंवा उगचची चिडचिड नसते, तर मग आपल्याला मूळ कारण सापडू शकतं आणि ते एकदा सापडलं की त्याच्यावर काम पण करता येऊ शकतं.
बरोबर. हं. अगदी म्हणजे हा अँगल मीही विचार केला नव्हता की नाही म्हणत असेल तर त्यालाही काहीतरी कारण असू दे. हा नाही म्हणतोय माझं माझंच ऐकत नाहीये. हा असा एक तो इगो पण येतो की अरे माझं ऐकत नाही म्हणजे काय?
बरोबर. अजून काही गोष्टी ज्या मुलांच्या बाबतीत आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, म्हणजे ओव्हरऑल माहिती असतं पण आपण त्याच्याकडे सिरियसली लक्ष देत नाही. म्हणजे त्या त्या वयाप्रमाणे वयाच्या गरजा असतात.
आणि मूल त्या नैसर्गिक गरजा पुरव पुरवण्यासाठीचं वागणं करतातच.
म्हणजे कसं?
म्हणजे अगदी पाच सहा वर्षापर्यंतची मुलं असं आपण जर म्हटलं तर त्यांच्या शरीराचा विकास होत असतो, त्याच्यामुळे त्यांच्या शरीराची हालचाल करणं ही त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट असते.
हं. बरोबर. हं.
अगदी साध्या गोष्टी आहेत की मला हाताने काहीतरी करता यायला पाहिजे, पायांचा वापर करून काहीतरी करता आलं पाहिजे, ही शरीराची गरज आहे, शरीराला ते शिकायचं आहे.
बरोबर. बरोबर. जास्तीत जास्त हालचाल करणं.
हां, सो त्याच्यामुळे ते हालचाल करतात.
हं.
अगदी साध्या गोष्टी असतात त्या उड्या मारणं. सो उड्या मारण्यामध्ये उडी मारून लँड झाल्यावर बॅलन्स करता येणं, मग ते बॅलन्स करणं शिकणं ही शरीराची गरज आहे.
ओके.
मग जमिनीवर उड्या मारणं आणि सोफ्यावर उड्या मारणं आणि गादीवर उड्या मारणं या वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बॅलन्स आहे.
बरोबर.
जिन्यामधून पायऱ्या ओलांडून उड्या मारणं ही वेगळ्या प्रकारची गोष्ट आहे. सो हे सगळं त्यांची शरीराची गरज आहे.
बरोबर. आणि तिकडे आपण म्हणतो की हा एका जागी बसतच नाही, सारखा उड्या मारतो.
हां, बरोबर बरोबर. सो तिथं आपण त्यांना त्याच्या विरुद्ध वागायला लावतो आणि मग आपण खरं तर मुलांना नाही तर निसर्गाला विरोध करत असतो आणि तिथं ती मोठी अडचण आहे.
बरोबर.
सो जुन्या काळी सोपं होतं, त्यांना जमत होतं वगैरे, हा जो विचार आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की एवढं बारकाव्याने लक्ष देणं हे पालक करतच नव्हते.
ते होत होतं तसंच.
त्यांना खेळायलाच पाठवलं की ते खेळत होते, आपण काही त्याच्यात लक्ष घालत नव्हतो.
बरोबर आहे.
इथं कसं आपण आता बाल्कनीतनं लक्ष ठेवून पण असतो मुलं खाली खेळत असताना.
अगदी हो.
सो त्याच्यामुळे आपण त्यांच्या हालचालींवर खूप सारं रिस्ट्रिक्शन आणतोय की जे त्यांच्या नैसर्गिकतेच्या विरुद्ध जाण्याचं आहे.
बरोबर.
सो हा म्हणजे आत्ता बोलताना ओघातच आलं की अपेक्षा आपल्या बदललेल्या आहेत मुलांकडनं. म्हणजे आपल्याला असं वाटतं की बालपणापासूनच मुलं छान मोठ्या माणसांसारखी वागली पाहिजे, पण ती डेव्हलपमेंट आहे आणि त्याला वेळ जावा लागतो हे आपल्या लक्षात येत नाही, कारण हे कुठल्याच कोर्सेसमध्ये शिकवलं जात नाही आहे की मुलांची डेव्हलपमेंट कशी होते, कोणत्या वयात त्यांच्या गरजा काय असतात, त्या ठिकाणी आपण काय करून घ्यायला पाहिजे, ह्या प्रकारचं कुठे सिलेबस नाही आहे.
बरोबर. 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 हं. राइट.
जुन्या काळात ते माहिती होतं, कारण जॉईंट फॅमिलीमध्ये कोणतरी मोठी व्यक्ती असायची जी सांगायची की अरे या वयात असंच करतात ते, आपण दुर्लक्ष करायचं असतं, सोडून द्या.
बरोबर. हे आता सांगणारच कोणी नाही आणि त्यामुळे तो सगळा ताण जो आहे तो आई-बाबांवर आलेला आहे. आणि ते उगीचच तुम्ही म्हणताय तसं खरंच आहे की आम्ही जास्तच उगीचच त्या मुलालाच भिंगातून बघतोय सारखं.
बरोबर बरोबर.
मला पुढे विचारायचं आहे सर, की बऱ्याचदा असं होतं की एक करू नको असं म्हटल्यानंतर पण ते ऐकत नाहीत. कारण आपल्याला माहिती असतं की त्याच्यामागे की बाबा काय बटणाला हात लावू नकोस किंवा आत्ता खाऊ मिळणार नाही आहे किंवा आत्ता टी व्ही बघायचा नाही आहे, असं केलेलं असताना ते ऐकत नाहीत. म्हणजे ते आपल्याला वाटतं की अरे हे महत्त्वाचं आहे, पण न ऐकणं तिथे खूप असतं. तर तेव्हा अशा वेळेला काय चालू असतं नक्की?
<clears throat> वेगवेगळी कारणं असू शकतात. एक जी गोष्ट मला पटलेली आहे किंवा मला दिसते प्रॅक्टिकली, मी पण केलेली आहे, माझ्या कोर्सेस करून जाणाऱ्या पालकांमध्ये पण ती बदल दिसतात, तो म्हणजे मुलाचा तुमच्यावरचा विश्वास.
हं. बरोबर. बरं.
म्हणजे तुमच्यावर एवढा विश्वास पाहिजे की तुम्ही सांगताय म्हणजे ते महत्त्वाचं आहे.
ओके.
ओके.
आणि तो विश्वास निर्माण करणं ही एक प्रोसेस आहे.
बर.
म्हणजे अगदी सुरुवातीपासून तुम्ही ज्यावेळी त्यांना काही गोष्टी त्यांना देत नाही आहात किंवा हे करू नको असं म्हणतायत, करण्याचे काहीतरी परिणाम होतील असं तुम्ही सांगताय. सो शक्यतो माझं म्हणणं असं असतं की अशा गोष्टींच्याबद्दल सांगा की जे घडण्याची शक्यता जास्त आहे.
म्हणजे कसं?
म्हणजे आता इकडे पळापळ करू नको, पडशील, पडलं तर लागेल. सो अशीच जागा असली पाहिजे की जिथं पडण्याचे चान्सेस जास्त आहेत.
ओके.
किंवा हे करू नको, त्याचा चटका लागू शकतो. सो चटका लागण्याचा चान्स असेल अशाच ठिकाणी म्हणायचं की चटका लागेल.
खोटं खोटं उगीचच नाही म्हणायचंय.
बरोबर, म्हणजे थांबवण्यासाठी खोटं काहीतरी सांगून.
वेळ मारून न्यायला असं नाही सांगायचं.
एक्झॅक्टली.
बर.
सो याच्याने होतंय काय की मुलांना लक्षात येतं की अरे प्रत्येक वेळी त्यांनी ज्यावेळी सांगितलं त्यावेळी त्याच्यातलं काहीतरी घडलं होतं, आणि जरी समजत नसलं तरी मेंदू रजिस्टर करत असतो.
बरोबर. ओके.
आणि त्याच्यामुळे मग हळूहळू लक्षात येतं की ते ज्यावेळी सांगतायत त्यावेळी काहीतरी महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि मग तो विश्वास निर्माण होतो की उगाचच केव्हाही नाही थांबवत हे आपल्याला, ज्यावेळी महत्त्वाचं असतं त्याचवेळी ते सांगतात.
बरोबर. ओके.
आणि ते एकदा मेंदूला कंडिशनिंगच होतं असं म्हणेन मी. एकदा ते कं
की आई बाबा हे सांगतायत म्हणजे हे खरं आहे.
करेक्ट.
बरोबर.
आणि मग जसं मोठं होतात तसं सुद्धा ते कंडिशनिंग तसंच राहतं, मग ते आईबाबांचं ऐकत राहतात.
बरोबर. पण मग इथे चुकतोय आम्ही की सांगायला आम्ही काहीतरी तेवढ्यापुरतं काहीतरी खोटं मोठं सांगितलं जातंय आणि त्याचं.
हां, म्हणजे वेळ मारून देण्यासाठी काहीतरी खोटं सांगितलं जातं, त्यांना कळणार नाही, कळण्यात कळत नसल्याच्या त्या अवस्थेत असल्याचा फायदा घेतला जातो असं मी म्हणेन.
बरोबर.
आणि मेंदूला मात्र ते रजिस्टर होत राहतं की ते त्यावेळी नाही झालं.
बर.
सो विश्वास निर्माण करणं हा महत्त्वाचा भाग मी म्हणेन.
बर.
केव्हाही प्रॉमिस जर काही केलं तर ते प्रॉमिस पाळलं जाईल ही काळजी घेणं.
बर.
लगेच नाही तरी तुम्ही असं सांगू शकता की नाही, मी थोड्या वेळाने तुझ्याशी बोलीन.
बर.
म्हणजे बोलायला आला, तुम्ही बिझी आहात आणि मग तुम्ही म्हटलं की मी एक दहा मिनिटांनी बोलते, तर ते दहा मिनिटांनी जाऊन बोलणं, किंवा नसेल जमणार तर वेळ घेणं, पण जे काय प्रॉमिस केलं आहे ते करणं.
बर. बर.
म्हणजे आपण नंतर खेळूया तर खेळायचं, मी तुला नंतर खायला देते, थोड्या वेळाने देते, तर थोड्या वेळाने ते दिलं गेलं, हे मला वाटतं होतं. खायला देण्याचं आई चुकत नाही, पण बोलायला येणार हे जे आहे, खेळायला येणार हे टाळलं जातं, कारण आपली कामं जास्त असतात.
बरोबर. बरोबर.
सो ते करू नका, म्हणजे खोटं प्रॉमिस नको.
ओके. मुळात तुम्ही जे सर सगळं सांगताय त्याच्यामध्ये मुलापेक्षा आधी आम्हाला काम करणं गरजेचं आहे असं मला एकूणात वाटतंय, कारण याचा तेवढा खोलात जाऊन कोणी विचार केलेला नाही आहे. तर अशा काही टिप्स तुम्ही सांगाल का की जे आमचं नक्की काय चुकतंय आणि काय सुधारायला हवं जेव्हा आपण मूल ऐकत नाही म्हणतोय तेव्हा?
ओके. सो पहिलं पहिलंच जे वाक्य आलं की माझ्यावर सगळं काम करायला पाहिजे किंवा आमच्यावर काम करायला पाहिजे असं वाटतं आणि ते आवडत नाही. मी नेहमी असं बघतं की असं ज्यावेळी मी पालकांशी बोलायला लागतो त्यावेळी अपेक्षा असते की आमच्या मुलाला दुरुस्त करून द्या.
हो. बरोबर.
पण आपण त्याच्यात हे विसरतोय की आपल्यालाच करावं लागणार आहे. कारण मूल म्हणजे मी सांगताना नेहमी सांगतो की मूल ज्यावेळी जन्माला येतं त्यावेळी त्याच्या मेंदूत जगाबद्दलची कुठलीच माहिती छापून आलेली नसते.
म्हणजे मग ते जे काही जगाबद्दल समजून घेतंय आणि त्याच्याप्रमाणे वागतंय ते सगळं आपल्या मोठ्यांकडनंच त्यांच्यापर्यंत गेलंय.
बरोबर. बरोबर.
म्हणजे मग ते जाऊ नये याच्यासाठी आपल्यालाच वातावरण बदलायला हवंय.
हं.
आणि आपण जर सगळ्यांनी मिळून, म्हणजे घरातल्या सगळ्यांनी मिळून, आजूबाजूच्या मित्रामैत्रिणींनी सगळ्यांनी मिळून जर ते वागणं बदललं, जर ते वातावरण बदललं, तर मग आपल्याला परत अजून वेगळं काही मुलांवर करायची गरज नाही आहे.
हं. हं. बरोबर.
राईट? सो त्याच्यामुळे स्वतःवर काम करणं हो आवश्यक आहे.
हं.
ह्याच्यात मला अडचणी समजू शकतात, म्हणजे परिस्थिती खरंच खूप बदललेली आहे. आधी असं वाटायचं की आईवरच सगळी जबाबदारी असते पूर्वीच्या काळी, पण तरीसुद्धा ती तशी नसायची.
हं.
म्हणजे बाबा लक्ष देत नसले तरी घरात बाकीची लोकं होती, बाकीची मंडळी होती.
बरोबर आहे.
आता आता नाही आहेत, त्याच्यामुळे आता जबाबदारी वाढली.
बरोबर.
परत बाहेर जाऊन काम करणाऱ्या बाई आया हे भरपूर आहेत.
बरोबर.
आई लोकांना कामही बघायचं आहे, मुलाकडेही बघायचं आहे आणि त्याच्यात सगळं ताण आहे.
घरही बघायचंय.
पण हे अशक्य मला वाटत नाही. म्हणजे थोडंसं शिकून घेतलं ना आणि प्रॅक्टिस केली तर हे खूप सोपं आहे.
हं. बरोबर.
हे अंगवळणी पडतं आणि तसं झालं की ते अगदी ईजने होतं.
बरं. पण हे कसं? कारण मला आता तेच जाणून घ्यायची इच्छा आहे, कारण हे सतत मला पण वाटतं की हे कळतंय पण हे वळत नाहीये किंवा काय करायचं, म्हणजे तो अवेअरनेस कसा, काय करायला लागेल त्यासाठी?
याच्यासाठी खूप आपल्या विचारांकडे बघावं लागतं.
बरं.
म्हणजे आपले काही समज असतात, आपले काही गैरसमज असतात आणि त्यातनं आपण मुलांशी वागत असतो.
हं.
म्हणजे अगदी साधं की मूल कसं शांत असावं, एका जागी बसावं, शिस्तप्रिय असावं, हा जर पक्का समज असेल तर मी त्या मुलाला गप्प बसवायचा प्रयत्न करणार आणि मग ते निसर्गाशी झगडा सुरू होतो.
हो. बरोबर.
किंवा टीनेजमध्ये ते फ्लॅशी बिहेवियर हे येणारच आहे.
हं.
पण मला माझी मुलगी सोबरच दिसली पाहिजे, शा शहाण्यासारखीच वागली पाहिजे असं जर पक्कं असेल, पक्कं मत तयार झालेलं असेल, नाही अपेक्षेपेक्षाही आयडियलिस्टिक की असंच असलं पाहिजे असं वाटणं, म्हणजे तुम्हाला इतर गोष्ट चुकीचीच वाटणं, असं ज्यावेळी होतं, बरोबर, असं ज्यावेळी होतं त्यावेळी मग ती अडचण होते.
अपेक्षा. बरं. बरोबर. बरोबर. फर्म असणं त्या मतान.
तुम्हाला तुमच्या विचारांना, तुमच्या भावनांना let go करता आलं, सोडून देता आलं तर मग तुम्हाला फ्लेक्झिबली मुलांबरोबर वागणं सोपं होतं.
हं. बरं.
आणि हे शिकावं लागतं, शिकावं लागतं कारण हे मानसिकतेचा भाग आहे.
बरोबर.
आपल्याला त्याच्यावर विचार करावा लागतो की आपण असं का विचार करतोय, मला हेच का बरोबर वाटतंय, मग इतरांना जर ते बरोबर वाटत नाही तरी मी तिथं का अडकून पडली आहे, ह्या विचारातनं आपल्याला बाहेर पडता येतं.
हं. बरं.
आणि हे आईबद्दल बोलतोय मी, पण बाबाबद्दल पण तेवढंच सत्य आहे की जुन्या काळात कुठे बाबा लक्ष देत होते, बाबांची कुठे गरज असते असं नाही आहे.
हं, हं.
बाबांकडे बघूनच मुलं तयार होत असतात आणि त्यांच्याकडनं पण खूप ट्रेड्स ते घेत असतात.
बरोबर.
किंवा करेज वगैरे या गोष्टी जुन्या काळात तरी बाबांकडनंच घेतल्या जात होत्या, राईट? सो त्याच्यामुळे तुमचंही म्हणजे बाबा लोकांचंही वागणं खूप महत्त्वाचं आहे, समजून घेणं महत्त्वाचं आहे.
आणि आजकालचे I guess बरेच बाबा लोकं पण तेवढे ॲक्टिव्ह आहेत, तितक्या कॉन्ट्रिब्यूट करतात.
करतायत करतायत बरोबर. तो बदल मात्र छान दिसतोय की बाबा हा कठोर बाबा असं नसतं, तो प्रेमळ बाबा पण असतो आणि ते चांगलं चांगल्या दिशेनं चाललेली गोष्ट आहे.
येस. बरोबर. हेही आता दिसतंय काही-काही ठिकाणी. बरोबर आहे.
सो असं स्वतःवर काम करणं महत्त्वाचं मला वाटतंय.
बरं. आणि हे कन्सिस्टंटली आणि हळू-हळू होणार आहे, मग हे अचीव्ह होऊ शकतं का हेच? कारण खूपदा ना पालक आम्हाला विचारतात की अरे हे तुम्ही सांगता हे खूप आयडियलिस्टिक आहे आणि असं कुठे होतं का की मारूच नका, ओरडूच नका, किंवा हे सांगायला सोपं आहे किंवा हे थेरॉटिकल वाटतंय. तर या प्रश्नाविषयी काय सांगाल तुम्ही आम्हाला?
ह्या सगळ्या विचारांच्या मागे ना आपल्या आजूबाजूला काय दिसतं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं.
म्हणजे जसं जनरेशन आपण पुढे जात गेलो तसं क्विक सोल्युशन्स यांना महत्त्व येत गेलं, पटकन मिळणाऱ्या गोष्टींना महत्त्व येत गेलं आणि मग ते आजूबाजूला तसंच दिसायला लागलं, कारण त्या प्रकारे समाजाची प्रोग्रेस होत गेली आणि ती मग आपण अपेक्षा मुलांसाठी पण करतोय.
हं. बरोबर. लगेच हवं.
म्हणजे झटपट गुलाबजाम, झटपट डोसा, म्हणजे ते जे काय आहे ते नको आहे असं आपल्याला वाटतं, पण त्या झटपटच्या आधी काहीतरी काम झालेलं आहे हे आपण विसरतो.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तुम्हाला जे रेडीमिक्स मिळतं किंवा रेडीमेड पॅकेट्स मिळतात, डोशाचे म्हणा, गुलाबजामचे म्हणा, त्याचं प्रोसेसिंग जे व्हायचं आहे ते आधी होऊन गेलेलं आहे. तुमच्यासमोर ते पुढचं छोटीशी स्टेज आहे.
बरोबर.
तुमच्या मुलांसाठी असं होणार नाही आहे ना की ते कुणाकडे तरी आधी सगळं झालं आहे आणि मग तुमच्याकडे आली आहेत मुलं, ते आपल्यालाच करावं लागेल.
ते आपल्यालाच करायचं.
सो हे आयडियलिस्टिक नाही आहे असं माझं म्हणणं आहे. म्हणजे असंच आहे, फक्त आपल्या आजूबाजूला बदललेलं वातावरण आपल्याला असं ज भासवून देतं आहे की ते आयडियलिस्टिक आहे.
बरोबर. बरोबर.
एवढं ते करत बसणं करायची गरज आहे का, पटकन काहीतरी सोल्युशन द्या ना, तर ते नाही होणार आहे.
बरोबर.
कारण मुलं डेव्हलप होत आहेत आणि डेव्हलप होताना जर आपण त्यांना पुरेसा वेळ नाही दिला तर मग ती डेव्हलपमेंट तशी नाही होणार जशी आपली अपेक्षित आहे.
म्हणजे तुम्ही म्हणताय तसं मला जे काही अपेक्षित आहे ते करण्यासाठी आधी मला काहीतरी तयारी करावी लागणार आहे.
अगदी अगदी. म्हणजे मुलाच्या डेव्हलपमेंटकडे लक्ष देणं, त्याचा विकास कसा होतोय आणि त्याच्यावेळी त्या त्या ठिकाणी मला काय द्यावं लागणार आहे ते करणं.
बरोबर.
एक गमतीशीर मी उदाहरण देत असतो की मुलाला म्हणजे मूल हे पूर्ण मूल आहे, अपूर्ण मनुष्य नाही आहे, असं लक्ष घ्या द्या त्याच्याकडे.
हं. हं. बरं.
म्हणजे त्याच्याकडे बघतानाच असं लक्ष द्या की ते पूर्ण मूल आहे, त्या मुलाला जेवढं जमतंय तेवढंच त्याला जमणार आहे.
बरं.
त्याच्यापेक्षा वेगळी अपेक्षा की शिकवलं की येईल वाली अपेक्षा ही आपण सोडून द्यायला हवी.
बरं.
गमतीशीर उदाहरण असं की तुमच्याकडे पेट डॉग असेल तर तुम्ही अशी अपेक्षा करता का की त्याने डायनिंग टेबलवर बसावं आणि काट्या चमच्याने खावं?
खरंय.
सो कारण तुम्ही त्याला कुत्रा या याच्यामध्ये ग्रुप व्यवस्थित धरलं की त्याला एवढं जमेल एवढं जमणार नाही.
धरलंय. हो.
तसंच मुलांचं आहे की मुलांना काही गोष्टी जमतील, काही जमणार नाही आहे.
बरोबर.
त्यांच्या वयाप्रमाणे गोष्टी जमणार आहेत. सो त्या वयाप्रमाणे काय हे समजून घेणं आणि त्यातच अपेक्षा ठेवणं, त्याच्या बाहेर अपेक्षा न नेणं, हे जेवढं तुम्ही कराल तेवढं ते मुलाचं डेव्हलपमेंट चांगली होईल.
बरोबर. बरोबर. मग इथे विचार करणं खूप गरजेचं आहे मला वाटतं, की काय माझं मूल आत्ता कुठल्या स्टेजला आहे आणि त्याच्याकडनं एवढीच अपेक्षा ठेवणं अ, योग्य आहे.
अगदी बरोबर. म्हणजे त्याच्या त्याच्या ॲबिलिटीज काय तयार झाल्या आहेत ते समजणं आणि त्याच्यावर बेस त्याच्याकडनं अपेक्षा ठेवणं.
बरोबर. पण जर आता हे सगळं माहिती नाही आहे आणि आता काही चुका झालेल्या आहेत, आता ते पॅटर्न सेट झालेले आहेत, कदाचित वेळोवेळी खोटं बोलल्या गेलेलं आहे किंवा वेळ मारून न्यायला आपण जसं म्हटलं तसं एका स्टेजला आम्ही आहोत, तर आता काय करायचं मग?
आता परत नव्याने सगळं आपलं वागणं बदलायचं, त्याच्याशी ते परत परत वागत राहायचं.
सुरुवात. बरं.
जोपर्यंत त्याच्या मेंदूतले कनेक्शन्स परत रिसेट होत नाहीत तोपर्यंत आपल्याला ते करावं लागेल.
ओके. बरं.
म्हणजे त्याच्या मनाला ते पटलं पाहिजे की हो, आता आई समजून घेते, आता आई मला उगाच फसवत नाही आहे, राईट.
बरं.
हे त्यांना पटेपर्यंत, ते त्यांच्या मनाला भावेपर्यंत आपल्याला ते कन्सिस्टंटली करावं लागणार आहे.
रिपीट, रिपीट करायचं आहे. बरोबर. आणि हे होईल.
जे जे आधी सोपं होतं आता थोडं कठीण असणार आहे.
बरोबर आहे. मग हे सुरुवातीपासून जे ॲटलीस्ट जे नवीन आत्ता या स्टेजला आहेत ते करू शकतील, पण जे पुढे गेलेले आहेत त्यांना ते पुन्हा बरोबर आहे.
त्यांना ते जास्त कष्ट घ्यावे लागतील.
पण हे पॉसिबल होऊ शकतं जर आपण कन्सिस्टंटली केलं तर.
अगदीच अगदीच पॉसिबल आहे. मी अगदी ठामपणे सांगू शकतो की चौदाच्या आतली मुलं, तेरा चौदाच्या आतल्या मुलांच्या बरोबरचं तुमचं वागणं बदललं की मुलांचं वागणं बदलतं.
बरं.
चौदा पंधराच्या पुढे हे दोन्हीकडे काम करावं लागतं. म्हणजे मुलांशी प्रोफेशनली बोलणारी लोकं असावी लागतात, कारण त्यांच्या मनामध्ये त्यांच्या धारणा पक्क्या झालेल्या असतात आणि ते बदलणं नंतर त्याच व्यक्तीला शक्य होत नाही ज्याच्यामुळे तयार झालेलं आहे, राईट, किंवा कठीण असतं जास्त.
बरोबर. बरोबर.
सो पण तेरा चौदाच्या आतल्या मुलांचे बदल तुम्हाला सहज दिसतील. तुमचं वागणं बदललं की मुलांचं वागणं बदलतं,
बरोबर. म्हणजे मी आपली सुरुवात जी झाली की मुलांना काय शिकवायचं ह्याच्यापेक्षा आपण काय करायचं इथूनच आता तो उलटा विचार करावा लागणार आहे.
राईट. सो समराईज करण्यासाठी असं म्हणेन की पहिली गोष्ट म्हणजे आपण विश्वास निर्माण करूया.
हो. बरोबर.
मुलांचा आपल्यावरचा विश्वास वाढला पाहिजे असंच आपलं वागणं ठेवूया.
हं.
म्हणजे प्रॉमिसेस पाळणं, प्रॉमिसेस पाळताना जमत नसेल तर वेळ घेणं आणि मग पाळणं, म्हणजे त्यांच्याकडनं वेळ घ्यावा की त्यावेळी मला नाही जमत आहे, मी थोड्या काळाने करीन किंवा काही वेळाने आपण हो हे करूया.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे गिव्ह अँड टेक हा शब्द अगदी बरोबर बसत नाही आहे, पण फ्लेक्झिबिलिटी ठेवणं म्हणजे त्यांचं ज्यावेळी हट्टाला सुरुवात होते किंवा न ऐकण्याला सुरुवात होते त्यावेळी आपल्या बाजूने थोडंसं लूज सोडणं आणि ज्यावेळी ते तसं नको आहे त्यावेळी खूप फर्म असणं.
हं. बर. हां. बरोबर.
म्हणजे एका बाजूने आपण म्हणतोय की या या ठिकाणी मी अजिबात हलणार नाही आहे, पण जिथं असं शक्य आहे तिथं मी मोकळा आहे किंवा मोकळी आहे की मला ते फ्लेक्झिबिलिटी चालते. ह्याच्याने त्यांच्या मनात हे निर्माण होतं की आई आणि बाबा तेव्हाच नाही म्हणतात ज्यावेळी ते महत्त्वाचं असतं,
बरोबर आहे. मग सगळ्याच गोष्टीला नाहीच म्हणतात असं नाही आहे.
असं नाही होत.
बरोबर.
राईट. सो ती गिव्ह अँड टेक ज्यावेळी तुम्ही सुरू करता त्यावेळी मुलं छानपैकी फ्लेक्झिबल होतात आणि ऐकायला सुरुवात करतात.
बरोबर आहे.
सो या दोन गोष्टी मला वाटतं तुम्हाला जर मुलं ऐकायला हवी असतील तर या दोन गोष्टी पाळणं महत्त्वाचं.
काही त्यांचं ऐकणं आणि काही आपलं जिथे फर्म राहणं गरजेचं आहे तिथे फर्म राहणं.
आणि फर्म म्हणजे फर्म, आणि फर्म म्हणजे चिडचिड रागराग नाही.
बरोबर. बरं.
फर्म म्हणजे फर्म की हे नाही होणार, हे नाही होणार, संपलं, तू काही कर, तुझे टँट्रम्स हां एकदम शांत, तुझे टँट्रम्स पण मला मान्य आहे, तू चिडचिड करून घे, रागराग करून घे, मग माझ्याशी बोलायला ये, पण हे होणार नाही आहे.
बरोबर. म्हणजे टेम्पर तिथे हे न ओके. बरं. बरं. मग इथे चिडायचं नाहीये उलटं, म्हणजे त्यांनी जे केलंय त्याच्या.
करेक्ट. रागवायचं नाही, करवून नाही घ्यायचं आहे, सांगायचं आहे की माझ्या बाजूने नाही होणार,
बरं. बरं. तिथे फर्म राहायचंय बास.
तिथं फर्म राहायचं आहे बस.
येस. खूप वेगळा अँगल मिळाला मला स्वतःला पण, कारण मी एवढा विचार नव्हता केला की माझ्या वागण्याचा, मुलांच्याच वागण्याच्या अशा दृष्टीने सुरुवात केला तेव्हा आपण याविषयी बोललो होतो. पण खूप छान पॉईंट्स मिळाले आणि मला असं वाटतं की हे हळूहळू काय म्हणतात त्याला अजून डायजेस्ट नाही झालं आहे मला पण हे विचार करायला लागेल. आणि I am sure की आपले जे पालक आहेत त्यांनासुद्धा ह्याच्यावर आपण जे काही बोललो त्याच्यावर स्वतःचा ॲनालिसिस करून विचार करायला व्हावा व्हायला हवा. आणि मला खरंच वाटतं की हे विचार केला तर तुम्ही म्हणताय तसं नक्की होऊ शकेल. त्यामुळे thank you so much sir, तुम्ही आज एक वेगळा अँगल आम्हाला दि दिलात आणि इतके छान पॉईंट्स सांगितले ज्याच्यावर आम्हाला अभ्यास करायला करायची गरज आहे. Thank you. आणि आपण असेच पुढे पण काही विषय मुलांच्या बिहेवियर रिलेटेड आणि आता मी म्हणेल पालकांच्या बिहेवियर रिलेटेडसुद्धा घेऊयात. Yes, thank you so much sir, आज तुम्ही वेळ दिलात आणि इतक्या छान गोष्टी आम्हाला सांगितल्यात. Thank you.
चिकू पिकूने मला इन्व्हाइट केलं आणि पालकांशी संवाद साधायला एक संधी दिली, त्याच्याबद्दल चिकू पिकूचं पण आभार. मला छान वाटतंय.
Thank you.
Thank you.
Yes. आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कळवा आणि तुमचेसुद्धा काही प्रश्न असतील मुलांच्या बिहेवियर रिलेटेड स्वतःबद्दलचे तर ते सुद्धा आम्हाला नक्की कळवा. त्याच्यावर योग्य मार्गदर्शन देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आमचं हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.